नमस्कार, मावळ 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा, मुंबई पुणे महामार्गालगत पायोनियर हॉस्पिटलच्या बाजूला गोपाळे सायकल टाऊन. दसरा दिवाळी निमित्त सायकल खरेदीवर भरघोस डिस्काउंट, तर सायकल खरेदी केल्यानंतर आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक सायकल विक्री करणारे गोपाळे सायकल टाऊन यामध्ये 1000 रुपयापासून 50,000 रुपयापर्यंत सायकली आहेत. यामध्ये सेल आहे, सर्व्हिसिंग आहे आणि जर आपण सायकली पाहिल्या तर क्वांटिटी आणि क्वालिटी मोठ्या प्रमाणात या गोपाळे सायकल टाऊनमध्ये आहेत. या ठिकाणी जे सर्व्हिसिंग सेंटर आहे की कुठलीही सायकल असेल तर या ठिकाणी तिची सर्व्हिसिंग केली जाते. ज्या नवीन सायकली आहेत, सर्वाधिक म्हणजे ब्रँडेड कंपनीच्या ज्या सायकल्स आहेत, जे की 5 वर्षाच्या मुलापासून पुढे प्रौढांना कसे कितीही इंची सायकल पाहिजे असेल तर ती त्यांना भेटणार आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी जर लहान मुलाचा वाढदिवस असेल, वाढदिवसाला इलेक्ट्रॉनिक कार आहेत, इलेक्ट्रॉनिक बाईक आहेत आणि ह्या गिफ्ट देण्याचं सध्या जास्त क्रेज आहे. तर या ठिकाणी गोपाळे सायकल टाऊनचे मालक जे आहेत अमोल गोपाळे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, एकंदरीत मावळ तालुक्यामध्ये सोमाटणे फाटा येथील गोपाळे सायकल टाऊन जे आहे हे सर्व ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं आहे. तर किती रुपयापासून किती रुपयापर्यंत सायकली आहेत आणि किती वर्षापासून किती वर्षापर्यंतच्या सायकली मिळतील?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व नागरिकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो मी. गोपाळे सायकल टाऊनमध्ये साधारण 1 वर्षाच्या मुलापासून तर प्रौढांपर्यंतच्या सर्व प्रकारच्या सायकल्स अवेलेबल आहे. लहान मुलांच्या किड सायकल्स असतील, ट्राय सायकल्स असतील, 14, 16, 20 इंची सायकल्स असतील. माझ्याकडे भरपूर प्रकारच्या व्हरायटीज अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हायब्रिड सायकल्स आल्या, इलेक्ट्रिक सायकल्स आहेत, त्याच्यानंतर इम्पोर्टेड अलॉय सायकल्स देखील अवेलेबल आहेत.
बरं, जी 50,000ची जी सायकल आहे ते सर्व सायकल प्रेमीला ती सायकल पाहिजे, ती कुठं आहे?
ही आहे, ही KTM कंपनीची सायकल आहे. ही पूर्ण ॲल्युमिनियम फ्रेममध्ये आहे. ही इम्पोर्टेड सायकल आहे. याच्यामध्ये 21 स्पीड सायकल्स आहेत. शिमानो आणि अल्टसचे ड्रिलर गिअर्स ह्याच्यामध्ये लावलेले आहेत. ही मागे बघितलं आपण तर ही 91ची इलेक्ट्रिक सायकल आहे. ह्याच्यामध्ये 10.4 kVAची बॅटरी आहे. हा थ्रोटल आहे. हे इलेक्ट्रिक आहे पूर्ण. जसं तुम्ही टू व्हीलर चालवणार तशी ही सायकल अवेलेबल आहे.
काय किंमत असणार त्याची?
या सायकलची किंमत 30,000 रुपये आहे.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व प्रकारच्या ब्रँडेड कंपनीच्या क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये सायकली उपलब्ध आहेत. काय जे गोपाळे सायकल टाऊन जे आहे या संदर्भात काय सांगाल? काय नाव तुमचं?
माझं नाव स्वाती अमोल गोपाळे. आमच्या शोरूममध्ये एक वर्षापासून ते पूर्ण म्हणजे 50 वर्षाचं जरी एज असेल तरी त्या त्या सर्वांसाठी चालवण्यास योग्य सर्व सायकल्स आहेत. प्रत्येक सायकलमध्ये खूप सारी व्हरायटीज आहे. म्हणजे 5 वर्षाच्या मुलाला जर पाहिजे असेल सायकल, त्याच्यासाठी पण 4-5 नाही तर 30-30 सायकलच्या व्हरायटीज आम्ही ठेवलेल्या आहेत. आणि आता दसरा दिवाळीसाठी आमच्याकडे खूप डिस्काउंट प्लस त्यासोबत त्यांच्याकडे त्यांना आकर्षक भेटवस्तू पण देणार आहोत. प्लस आमच्याकडे सर्व प्रकारच्या सायकलची सर्व्हिसिंग होते. तर तुम्ही आमच्या शॉपला एकदा नक्की भेट द्या.
बरं, काय तुम्ही सायकल खरेदी करण्यासाठी आलात, कसं वाटलं इथं आल्यात?
छान, भरपूर चांगल्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि ह्याच्यामध्ये एक नवीन ते गाडीचे वेगवेगळे मॉडेल ते पण मला खूप आवडले. तर गिफ्ट देण्यासाठी वगैरे ते छान आहे.
बरं, कसं वाटलं? काय नाव तुमचं?
छान वाटलं. रंजना कारके.
बर, तर या ठिकाणी जे ग्राहक आहेत, प्रत्येक गाडीला या ठिकाणी सायकल आसन, ज्या इलेक्ट्रिक कार आहेत, इलेक्ट्रिक सायकल आहेत, या आकर्षण ठरत आहेत.
छान वाटल्या सगळ्या.
सध्या वाढदिवसाच्या निमित्ताने लहान मुलांना गिफ्ट देण्यासाठी विंटेज कार, काय सांगाल साधारण ह्या जी कार आहेत या संदर्भात काय किमती आहेत? आणि
आता आम्ही ह्या वर्षीपासूनच नवीन ह्या विंटेज कार्स आणि लहान मुलांसाठी ज्या ज्या स्पेशल बॅटरी कार्स ह्या वर्षीपासून चालू केल्या, याच्यामध्ये टू व्हीलर्स असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या फोर व्हीलर्स असतील, या आपल्या भागामध्ये मिळत नव्हत्या. यासाठी लोकांना पिंपरी चिंचवड साईडला जावं लागत होतं. त्यासाठी माझ्याकडे भरपूर लोकांनी इंटरेस्ट दाखवला की अशा प्रकारच्या सायकल्स आणि अशा प्रकारच्या फोर व्हीलर्स तुम्ही इथे आपल्या भागात अवेलेबल करून द्या. मग मी हे आता चालू केलेलं आहे. सर्वांनी या.
बर, आपल्या दुकानाचा पत्ता आणि mobile number?
Gopale cycle town, Somatane Phata, Pioneer hospital शेजारी, जुना मुंबई पुणे हायवे रोड.
बर, यामध्ये जे आहे ह्या सायकल आणि इलेक्ट्रिक बाईक खरेदी करताना काही फायनान्सची व्यवस्था आहे का?
हो, आपल्याकडे कॅश, जीपे आणि कार्ड या व्यतिरिक्त आपल्याकडे बजाज फायनान्स पण अवेलेबल आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बजाज फायनान्समध्ये EMIवर पण सायकल घेता येईल.
तर अवश्य दसरा आणि दिवाळी निमित्त आपण जर मुलाला सायकल खरेदी करत असाल किंवा स्वतःसाठी ज्या सायकल खरेदी करत आहेत त्यामध्ये तुम्ही गोपाळे सायकल टाऊन या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि क्वांटिटी आणि क्वालिटी बघू शकता. तर हे दोन सायकलिंग प्लेअर आहेत. काय नाव तुझं आणि काय सांगशील सायकलबद्दल? सायकल चालवण्याचे फायदे काय आहेत?
माझं नाव आर्या अमोल गोपाळे आहे. आपण सगळ्यांनी सायकल चालवली पाहिजे. मी रोज सायकल चालवते. मला सायकल चालवायला खूप आवडतं. त्याने आपला व्यायाम पण होतो आणि आपण आजारी पण पडत नाही व प्रदूषणही वाचतं.
बर, काय सांगशील सायकलबद्दल?
मी रोज सायकल चालवतो. मला सायकल चालवायला खूप आवडतं. सायकल चालवून प्रदूषण पण नाही होत. माझ्या एवढ्या सगळ्या मुलांनी सायकल चालवायला पाहिजे. धन्यवाद.
सायकलिंगचे जे फायदे आहेत, या सायकलिंगमुळं आपली उंची वाढते, आरोग्य तंदुरुस्त राहतं आणि सायकलिंग करणं एक आवश्यक असतं. काय नाव तुमचं आणि काय सांगाल सायकल जे गोपाळे सायकल टाऊन जे आहे या संदर्भात?
माझं नाव प्रकाश बेगडे. मी कुंडमळ्याचा रहिवासी आहे. मी एक 2 वर्षापूर्वी इथनं सायकल घेऊन गेलेलो. त्यावेळेस इकडला हा एरिया नव्हता, पलीकडला एरिया होता छोटंसं नाही का पलीकडल्या साईडला. आणि सायकल आजपर्यंत मला प्रॉब्लेम आला नाही. ते दादा मला बोलले होते की बाबा नाही का की माझ्या महिना 2 महिन्यातून सर्व्हिसिंगला आणा किंवा काय, पण सायकलचा काहीच प्रॉब्लेम नाही आलेला आजपर्यंत. सायकल पण एक नंबर मला भेटलेली आणि काही प्रॉब्लेम नाही सायकल. आणि आता तर बघतो, आता अजून दादांनी चांगलं वाढवलेलं आहे, नवीन नाही काही गाड्या वगैरे छोट्या मुलांच्या. आता मी माझ्या मुलासाठी पण घ्यायला इथं येणार नक्की.
तर ग्राहकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, एकदम ब्रँडेड क्वांटिटी क्वालिटीसह उपस्थित असलेले जे छोट्या मुलांपासून ते प्रौढापर्यंतच्या ज्या सायकली आहेत या गोपाळे सायकल टाऊनमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. तर अवश्य एकदा गोपाळे सायकल टाऊन जे पायोनियर हॉस्पिटल, सोमाटणे फाटा, मुंबई पुणे महामार्गालगत आहे आणि त्यांचा जो मोबाईल नंबर तुमचा?
8181939382.
बरं, तर अवश्य एकदा गोपाळे सायकल टाऊन या दुकानाला तुम्ही भेट द्या. त्यांचा संपर्क नंबर आहे 8181939382. आणि सायकलिंग करणं आणि सायकलच्या बाबतीमध्ये ज्या काही वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे की सायकलिंग केल्यामुळं आपल्या आरोग्याला किती फायदा होतो आणि पर्यावरणाचं प्रदूषणही रोखलं जातं. तर अवश्य आपल्या मुलासाठी किंवा स्वतःसाठी सायकल खरेदी करत असाल तर गोपाळे सायकल टाऊनला अवश्य एकदा भेट द्या. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.